नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरू लागवड तंत्रज्ञान याविषयी लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंत आपण माहिती पाहणार आहोत. महत्त्वाचे म्हणजे आपली जमीन ही आपली पाण्याचा निचरा होणारी असली पाहिजे, कारण पेरू हे 12ही महिने लागवड आपल्याला करता येते. जमीन काळी, मुरमाड, लाल, माळरान, पाण्याचा निचरा होणारी, कमी पाण्यात पीक घेता येणारी जमीन असली पाहिजे. आणि त्या जमिनीमध्ये आपण अगदी ज्या जमिनीचे अंतर जास्त असेल त्या टोकापासून मधल्या टोकापर्यंत आपण ठिबकची लाईन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ठिबक सिंचनाचे जे पाईप असणार आहे ते आतरून घ्यायचे आहे. आपली लागवड कशी करणार आहात त्या अंतरावर आपली ठिबक सिंचनाचे कॉक जे असणार आहे ते काढून घ्यायचे आहे. लागवडीचे अंतर असणार आहे 6 बाय 2 फूट, 6 बाय 10 फूट, 6 बाय 12 फूट, 7.5 बाय 3 फूट, 6.5 बाय 12 फूट, 8.5 बाय 5 फुटावरती देखील आपण लागवड ही करू शकता किंवा 6 बाय 9 फुटावर आपण घनदाट पद्धतीने केल्यास इस्रायल तंत्रज्ञान एकरी 1000 झाडे बसतील. तसेच 6 बाय तुम्ही बघत आहात ते 6 बाय 2 फुटावरती आपण झाडे लागवड करणार आहोत. आपण 6 बाय 2 फुटावरती ठिबक सिंचनाचे कॉक काढलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हा सदाबहार पेरू असणार आहे. तुम्ही आपण बघू शकता, ज्यामध्ये आपण भरपूर साऱ्या मार्केटमध्ये व्हरायटी उपलब्ध आहेत. त्यामध्ये तैवान पिंक, सफेद, लाल, सरदार, लखनई अनेक प्रकारचे जे रोपे आहेत ते उपलब्ध आहेत. परंतु आपण जो वर्षभर फळ देणारा जो वाण असणार आहे तो आपण निवडलेला आहे सदाबहार पेरू असणार आहे. जपान टेक्नॉलॉजीनुसार आपण यावर काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सदाबहार पेरू जो निवडलेला आहे तो आपण 6 बाय 2 फुटावरती लागवड केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, 6 बाय 2 फुटावरती लागवड केल्यानंतर आपल्याला एकरी 3630 झाडे ही आपली बसणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या अंतरानुसार आपले झाडांची जी सरासरी आहे ती निघणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, लागवड करताना 1 बाय 1 फुटावरती याची खड्डे घेऊन लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये लागवड केल्यामुळे आपल्याला उन्हाची तीव्रता जाणवल्यामुळे आपण ऊसाचे पाचट जे आहे ते आपण झाडामध्ये टाकलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला गारवा भरपूर प्रमाणात तयार झालेला आहे. यामध्ये आपण लागवड केल्यानंतर लागवड 1 बाय 1 फुटावरती खड्डा घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला खड्ड्यात शेणखत टाकून एका सरळ रेषेत लागवड करायची आहे, जेणेकरून ड्रीपचा वापर करावा, जेणेकरून पाण्याची बचत होईल व रोपांचे गरजेनुसार पाण्याची मात्रा देता येईल. यामध्ये फळांचे वैशिष्ट्ये फळांची टिकवण क्षमता हे 8 ते 10 दिवस असणार आहे. चवीला गोड असणार आहे. बियांचे प्रमाण कमी असणार आहे. घराचे प्रमाण जास्त. फळाचे वजन 300 ते ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आपण करू शकता. चांगली मागणी असते. रोगांचे देखील फळमाशीसाठी योग्य वेळी फवारणी घ्यायची आहे. यामध्ये आपण बघू शकता हा पूर्ण प्लॉट आपला 5 महिन्याचा झालेला आहे. आपण लागवड केल्यानंतर आपण अगदी 4च महिन्यामध्ये याला बहार धरलेला होता. हा वर्षभर सदाबहार पेरू उत्पन्न देणारा वाण असणार आहे. बोन्साय पद्धतीने विकसित होणारे हे वाण आहे. जपान टेक्नॉलॉजीनुसार आपण याच्यावर काम करत असतो. फळांचा आकार हे 1 किलोपर्यंत होतो याचा. अतिघनदाट लागवड केल्यास आपल्याला एकरी 30 टन ते 70 टनापर्यंत आपल्याला उत्पन्न शक्य आहे. मशागत खर्च अगदी कमी येतो. एकदा लागवड केल्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरची गरज लागत नाही. सेंद्रिय पद्धतीने आपण याच्यावर काम करत असतो. काढणीपर्यंत योग्य मार्गदर्शन करत असतो. शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षी आंतरपीक आपण याच्यामध्ये घेऊ शकता. मार्केटिंग व्यवस्थापनाची मार्गदर्शन मिळेल. सदाबहार पेरूचे योग्य मार्गदर्शन केल्यास आणि योग्य ते निगा राखल्यास आपल्याला 10 ते 15 लाखापर्यंत एकरी आपल्याला उत्पन्न मिळू शकते. यामध्ये आपण लागवडीचे अंतर हे 12 बाय 2 फूट देखील करू शकता. त्यामध्ये एकरी आपल्याला 1815 झाडे बसणार आहेत. त्यानंतर आपण 9 बाय 2 फुटावरती जर लागवड केली तर आपल्याला 2420 झाडे ही आपली एकरी बसणार आहेत. शेतकरी मित्रांनो, हे लागवड केल्यानंतर आपण आपले जे माल आहे तो मार्केटिंगसाठी आपल्याला जागेवरती व्यापारी शोधायचे आहे किंवा आपल्याला मार्केटला न्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाण्याची कमतरता असल्यामुळे आपण या झाडांना आपण 4 एप्रिल 2024 रोजी हे लागवड केली होती आणि आज 4 एप्रिल 2025 ही तारीख असणार आहे. आपण त्याच तारखेला एक वर्षाची बाग झाल्यानंतर आपण ही छाटणी घेतलेली आहे. पाण्याची कमतरता ही जाणवल्यामुळे आपण ही छाटणी घेतलेली आहे. माल हा भरपूर प्रमाणात आपल्या झाडाला होता, परंतु आपण पाण्याची कमतरता असल्यामुळे आपल्याला ही छाटणी घ्यावी लागली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ही खरड छाटणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण ही छाटणी केल्यानंतर आपण पुन्हा बहार धरलेला आहे आणि हाच बहार आपण अगदी 3 ते 4 महिन्यामध्ये आपण हाच माल हार्वेस्टिंगसाठी आपण बाजारामध्ये काढणार आहोत. तुम्ही बघू शकता चांगल्या अशा प्रकारे फुटवा हा झालेला आहे. आपण ज्यामध्ये आपण खतं भरून घेतलेले आहे आणि शेणखत, भेसळ डोस हा पूर्ण आपण भरून घेतलेला आहे.
चांगल्या अशा प्रकारे झाडांचा फुटवा देखील आपल्याला झालेला दिसून येत आहे. 6 बाय 2 फुटावरती लागवड करून आपण कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकता आणि जागा चांगली अशी निवडायची आहे. आपण पाण्याचा निचरा होणारी निवडली तर अगदी उत्पन्न देखील जास्त होते आणि झाडांची मर वगैरे होत नाही. त्यामध्येच आपण जर 12 बाय 3 फुटावरती त्यामध्येच आंब्याची जर लागवड केली तर बारमाही आंबा येणारा जो वाण असणार आहे पण तो झेन आंबा असणार आहे, जो की वर्षामध्ये 3 वेळा यामध्ये आंबे येत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या बांधेवरती मोकळी जी जागा ठेवत असतो तर त्यामध्ये आपण महोगनीची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाउंड्री फार्मिंग याला म्हणतात आपण. बळीराजा फार्म शिरापूर सदाबहार पेरू असणार आहे हा. तुम्ही बघू शकता आपली लागवड 4 एप्रिल 2024 रोजी झालेली आहे. झाडांची संख्या 2200 नग असणार आहे. लागवड केलेले क्षेत्र 25 गुंठे असणार आहे. लागवड अंतर 6 बाय 2 फूट असणार आहे. लागवड पद्धतीचे नाव अतिघनदाट लागवड असणार आहे. जपान टेक्नॉलॉजीनुसार आपण संगोपन करत असतो. बाउंड्री फार्मिंगला प्रत्येक लाईनीला आपण शेवटच्या स्टॉकाला आपण या मोहगणीची लागवड केलेली आहे. आणि ही मोहगणी तुम्ही लागवड केली त्यावेळेस बघू शकता किती उंचीची होती आणि ह्या झाडाची उंची आता एक वर्षामध्ये किती फूट वाढलेली आहे. चांगल्या अशा प्रकारे फुटवा आणि चांगल्या अशा प्रकारे या झाडांची उंची झालेली आहे. अमावस्या आणि पौर्णिमेला या झाडांना आपण फवारणी करायचीच आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना दोन्ही साईडला आपण या झाडांच्या फवारणी घ्यायची आहे. एक बाजू न घेता आपण दोन्ही बाजूला आपली फवारणी घ्यायची आहे आणि झाडाजवळ कोणत्याही प्रकारचे तण उगवून द्यायचे नाही. झाडे अगदी निर्मळ, जमीन आपली निर्मळ दिसली पाहिजे अशा प्रकारे नियोजन करायचे आहे. आणि यामध्येच आपण बघू शकता 4 एप्रिल 2025 रोजी छाटणी घेतल्यानंतर अगदी 3 महिन्यामध्ये चांगल्या अशा प्रकारची झाडांची सेटिंग ही झालेली आहे. झाड हे अगदी 5 ते 6 फूट हे वाढलेले आहे आणि त्यामध्येच चांगल्या अशा प्रकारे झाडांना कळी देखील लागलेली आहे. हे झाड आता अगदी 1 महिन्यामध्ये आपल्याला या झाडापासून फम पिशवीमध्ये पेरू हा जाणार आहे आणि त्याच 40 ते 45 दिवसामध्ये आपल्याला हा माल हार्वेस्टिंगसाठी आपल्याला काढायचा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात एका झाडाला जवळजवळ 70 ते 80 फळे हे आपल्याला दिसून येत आहे. चांगल्या फुटवा आणि चांगली अशी सेटिंग आपल्याला झालेली आहे. पूर्ण सेटिंग ही झालेली आहे. सेटिंग अवस्थेत आपण चांगली अशी फवारणी करायच्या आहेत. केमिकलयुक्त जर फवारणी केली तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, 6 बाय 2 लागवड 2 फुटावरतील झाडे जर आपल्याला दाटी दिसून येत असेल परंतु कोणत्याही प्रकारची हानी यामधून होत नाही.
आपण ही बाग बघू शकता, ही 14 महिन्याची बाग ही झालेली आहे. लागवडीपासून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ यामध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. बाउंड्री फार्मिंगमध्ये तुम्ही बघू शकता ती मोगणीची लागवड केली होती, ती भरपूर प्रमाणात उंची ही त्यांची झालेली आहे. मोगणीची 6 बाय 4 बाय 4 फुटावरती मोगणीची लागवड असणार आहे. प्रत्येक लाईनीला एक मोगणीचे झाड आपण लागवड केलेलं आहे. त्यामध्ये आपण तार बांबूचा वापर हा केलेला आहे. ज्या झाडांना जास्त लोड आहे ते झाड आपण तार बांबूने बांधून घेतलेले आहे, त्यांचा लोड आपण तार बांबूवर दिलेला आहे. 6 बाय 2 फुटावरती लागवड ही केलेली आहे. चांगल्या प्रकारे याचे संगोपन केले तर आपल्याला नक्कीच आपले फळ मिळत असते, उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. आपण शेतीमध्ये जेवढे लक्ष द्याल तेवढे आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. हे झाड म्हणजे आपले ATM असणार आहे. आपल्याला 8 ते 10 दिवसाला यामधून 2200 झाडामधून आपल्याला 8 ते 10 दिवसाला 100 ते 150 कॅरेट हे आपल्याला निघत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, याला आपण चौथा बहार धरलेला आहे लागवड केल्यानंतर आणि हे झाडे आपले 15 महिन्याचे झालेले आहेत. या चौथा बहारमध्ये आपण तुम्ही बघितलेला मागल्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपली कळी ही लिंबोळी आकाराची होती. आता पेरू हा पूर्णपणे आपला लिंबू आकार झालेला आहे आणि त्यामध्ये आपण फमपिशवी टाकून दिलेली आहे. अगदी 2200 झाडांमध्ये आपल्याला 1 लाख फमपिशवी बसलेली आहे. पूर्ण झाडांना आपण फमपिशवी, पेरूला फमपिशवी लावून घेतलेली आहे. पूर्ण झाडे हे व्हाईट कलर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण झाडाला आपण फमपिशवी लावून टाकलेली आहे आणि ही फमपिशवी लागवड झाल्यानंतर आपण 40 ते 45 दिवसामध्ये याचा माल हार्वेस्टिंगसाठी काढलेला आहे. हे पूर्ण क्षेत्र आपले 25 गुंठे क्षेत्र असणार आहे. 6 बाय 2 फुटावरती लागवड. ज्या झाडांवरती लोड आलेला आहे ती झाडे आपण तार बांबूच्या साहाय्याने आपण बांधून घेतलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बळीराजा कृषी फार्म हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.